Priya Chavan आत्महत्या प्रकरणी आरोप होत असताना पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी आपली भूमिका मांडली आहे. पाहूया.
प्रत्येकाचं आणि ज्या वेळेला आता सावंत साहेबांनी जसं सांगितलं सर, ज्या वेळेला तिथं बॉडी होते, म्हणजे पूर्ण तिथं नेण्यापूर्वी, म्हणजे कोर्टमध्ये नेण्यापूर्वीच तिच्या वडिलांचं स्टेटमेंट नोंदवलेलं आहे.
कोणाच्या वडिलांचं?
म्हणजे माहितीच्या वडिलांचं, म्हणजे आपल्या म्हणजे पीडितेच्या वडिलांचं स्टेटमेंट तिथंच नोंदवलेलं आहे. तिथं असतानाच नोंदवलं. तुमचं काय म्हणणं असेल, तुमचा काय संशय असेल, तक्रार असेल तर सांगा म्हणून तिथंच नोंदवलेलं आहे स्टेटमेंट.
ते काय बोलले?
आता हे बघा, मी तपासातलं सगळं सांगत नाही, तेवढं प्लीज फक्त नाही तसं नाही, नाही प्लीज प्लीज, आणि का फक्त नाही नाही फक्त प्लीज कसं आहे,
नाही नाही, या ते नोंदवलं का? नोंद. ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ठीक आहे, आम्हाला सांगू नका. आमचं
अहो, सांगू नका.
हां
एकच म्हणणं आहे चव्हाण
हो
हां बरोबर.
साहेब, त्यांचा जामीन रिजेक्ट
साहेब, आता मगाशी आम्हाला हे देत होते माहिती.
नाही त्यांना कसं आहे आता
झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ताकद लावा.
नाही नाही, हे आम्हाला माहिती, आम्ही सांगितलं, सांगू नका सांगितलं की तुम्हाला.
नाही हां नाही बरोबर बरोबर हां हां नाही कसं आहे, तुम्ही असाल ठीक आहे.
आम्हाला दाखवू नका, तुमचा तपास आहे ते येतील ना.
आता कसं
नाही नाही
आम्हाला साहेब, चव्हाण साहेब,
समोर आहे, कोण खोटं बोलतंय कोण.
नाही नाही,
तुमच्यावरती आमचा जो विषय आहे ना, त्यांचा जर जामीन रिजेक्ट झाला तर आम्ही बोललेले शब्द मागे घेऊ.
हां
त्यांचा जामीन रिजेक्ट होण्यासाठी जी ताकद जर अजून सुनावणी असेल ती ताकद लावा.
ती ताकद लावा, ती तुम्ही लावा. हा.
हां 100% मी तुम्हाला तेच सांगतो.
बस एवढं करा, मग बघूया.
हे नाही ना, रुपेशला धमकी आली, याची धमकी आली, धमकी देतात बाहेर.
नाही नाही मी
त्यांना सुटले तर आम्ही हे बाहेरून लोकांना धमकवत सुटणार
नाही नाही साहेब, एक सांगू की आता मी तुमच्या बऱ्याच वेळी ह्या प्रकरणात संबंधित आहे.
हां हां
फक्त मला एकच संबंध म्हणजे मला बाकी सगळ्या तुमच्यावर विश्वास आहे. मी अनेक वेळा प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं की अनेक मुद्दे प्रत्येक वेळी तुम्ही आम्हाला कल्पना दिली किंवा काय, परंतु कालचा मुद्दा मिलिंद मानेला जी अटक झाली आणि त्याच्यानंतर त्याला जी काही काल तुम्ही सोडलं किंवा काय असेल ते, तो प्रकार माझ्या लक्षात आला नाही की हा प्रकार मला गंभीर वाटतो
हां मी बोलतो सर.
नाही.
या प्रकरणाशी, कारण जो मुख्य आरोपी आहे माझ्या मते तर
एखाद्याला टायफॉइड होतो आणि दुसऱ्या दिवशी
हां
ह्या सगळ्या प्रकरणात मिलिंद माने हा मुख्य आरोपी खरा तर व्हायला पाहिजे, आलं लक्षात ना?
एक मिनिट.
तर त्या अनुषंगाने तुम्ही कारवाई सुद्धा केली, पण ती कारवाई ब्रेक का झाली हा महत्वाचा मुद्दा आहे.
कुठे प्लीज आता कोणा म्हणणं तर मांडा, काय हरकत नाही.
नाही ना, मला एकच सांगा,
मी कसं थोडं
बरोबर ना?
एखाद्याला टायफॉइड झाला असेल तर ताबडतोब जातो डिस्चार्ज घेऊन.
हा साहेब, अटक त्याला कशी आली? हा, त्याला अटक साहेब, अटक सांगा तरी.
नाही, मी बोलतो साहेब, आपलं म्हणणं मला कळलं, प्रत्येकाला भावना वेगळी मी त्यांना तेही सांगितलं.
बोला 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 बोला.
पहिलं मी हे त्यांनाही बोललो आणि जे पण आलं ते हे त्यांनाही बोललो. म्हटलं पीडितेच्या कोणत्याही बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीनं पोलिसांना एकही वाईट शब्द कधी जाणार नाही. मी शासन देतो की पीडितेला कुठल्याही प्रकारे वेगळं लागू नये, याची 100% जबाबदारी खात्री माझी आहे. 100 भले तपास केली ते सगळं असेल तरी जबाबदारी माझी आहे. आज जामिनासाठी जे सेफ करण्यासाठी तिथं आपला प्रेझेन्स पाहिजे आणि आपण चांगलं फाईट करू शकतो म्हणून आम्ही स्वतः गेलो होतो तिथं. आपला डेट मिळाल्यानंतर आपण लगेच परत आलो, समजल्यानंतर तिथं लोक आल्यानंतर.
डेट किती मिळाली?
दुसरं नाही सांगतो, हां 15 तारीख कोर्टामध्ये दिलं
डेट मिळाले काय म्हणून त्यांना अंतरिम
वकील वगैरे
नाही ना, हां ते हां 15 तारखेला से हां 15 तारखेला दिलं, हो दिलं.
15 तारखेपर्यंत त्यांना जामीन, अंतरिम जामीन द्यायचं.
तर मग जसं कसं आहे तिथं आपण गेलं, हो तिघांना मिळालं, हो तिघांना, हो बरं.
तिघांनाही अंतिम जामीन मिळाला, तिघांनाही अंतिम जामीन मिळाला.
मी सांगतो आणि बाकी तुमचा मुद्दा बोलतो सर, एक मिनिट.
अर्धी झाली 15 कधी परवा.
बरोबर.
उपरसाहेब एक मिनिट,
उद्या.
वकील.
उपरसाहेब एक मिनिट, मी तुमचा मुद्दा बोलतो. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की जे काय असेल, तुमचा एक जो मुद्दा होता की मी रात्री 11 वाजता कॉल केला, मी तिला पोलीस लेडीजना कॉल केला होता आणि आमच्या तपासामध्ये बुवा अन्य एक आरोपी निष्पन्न झाला. म्हणजे ह्यांनी दोन सांगितले होते, त्याच्यामध्ये ह्यांनी दोन सांगितले, ह्याच्यावर ब्लेम करत नाही मी, पण जे माझ्या तपासात जे पहिलं होतं त्याच्यामध्ये अन्य आरोपी निष्पन्न झाला, त्याबाबत फिर्यादींना कळवलं पाहिजे म्हणूनच फक्त सांगितलं होतं, बाकी काही उद्देश नाही. ते मी सांगितलं होतं, पोलीस पाटलांना सांगितलं, मी स्वतः कॉल त्यांना केलेला नाही. आमच्या लेडीज पोलीस पाटील मार्फत सांगितलं की तुम्ही सांगा की आम्हाला तपासामध्ये आता जी काही प्रगती आहे त्यांना अन्य एक आरोपी निष्पन्न होतोय. त्यानंतर आम्ही गेलो, अन्य आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्याचं हे केलं. हां हो नाही त्यांना हो हो नाही झाला झाला त्यांना सांगितलं.
हे स्टेटमेंट तुम्ही कायम ठेवा. एक अन्य आरोपी आणि ऐका तरी, अन्य आरोपी निष्पन्न झाला, आता कन्फर्म झालं म्हणून हेच सांगतोय.
हो हो मी सांगितलं
त्याचे
मग सोडला कसा तो?
नाही.
मोबाईल डिलीट झाले,
ऐका ना सर, माझं प्लीज फक्त माझं फक्त आता ऐका सर, फक्त माझं प्लीज फक्त बोलणं पूर्ण होऊ दे.
मग सुटला सुटला.
तुमच्या भावना समजू शकतो मी, माझं काय म्हणणं तुम्ही बोलणं मांडा.
बोला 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 बोला
निष्पन्न होते म्हटल्यानंतर त्यांना आमचं जो काय तांत्रिक तपास त्या अनुषंगानं झाल्यानंतर आम्ही केला, असं काय कोणी सांगितलं किंवा असं काय प्रकार नाही. तपास जे निष्पन्न ते आपण करणार.
बोला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
केल्यानंतर आम्ही आरोपीला त्यांना आम्ही त्याला अटकपूर्व जी वैद्यकीय तपासणी आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलला पाठवला. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन झाल्यामुळं म्हणजे ॲडमिट केल्यामुळं आम्ही तसा रिपोर्ट कोर्टाला पाठवला की असा असा आम्ही आरोपी आणल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी काढल्यानंतर त्यांना बंधनकारक आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर तो हे झाला, त्यामुळे आपल्याला काय अटक करता आलेलं नाही, परंतु आमचा ताबा आहे, म्हणजे आम्ही त्याला घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही निगराणीमध्ये ठेवतोय.
तो आता सुटला ना,
म्हणून नाही सर, माझं प्लीज फक्त माझं बोलणं पूर्ण होते.
हा बोला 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 बोला.
मी कुठल्याही प्रकारे कोणा संस्थेला बाहेरचं प्रकरण केलेलं नाही, फक्त हे पण मी जास्त एक्सप्लेन करणं योग्य नाही, पण मी सांगतो आपल्याला मनाची शंका आहे ती क्लिअर व्हावी म्हणून, बाकी काय नाही.
निघाल नाही पुढे पुढे बोला पुढे.
त्यानंतर ज्या वेळा जेव्हा आपल्याला ह्या इंटर्नची काल ऑर्डर आली, ह्या इंटर्नची ऑर्डर आल्यानंतर आपण त्यात कोणाला अटकेत किंवा ताब्यात ठेवू शकत नाही, त्याप्रमाणे आपण आमचा बंदोबस्त काढून घेतला. काल संध्याकाळी आम्हाला जेव्हा ऑर्डर प्राप्त झाली कोर्टाची, आमचं काय म्हणणं घेतलेलं नाही इंटरिमसाठी पूर्वी हे ना, ह्या ऑर्डर डायरेक्ट आले, कोर्टाच्या आदेशापुढे मी काय करू शकत नाही. त्यानंतर आम्ही आमचा ताबा घेतला. त्यानंतर आता डिस्चार्ज मला काही कल्पना नाही, पण मी सकाळ सकाळ आमचं काम तयार करून काल जो काय गुन्हा होता घडलेला त्या अनुषंगाने होतो.
नाही पण साहेब, काल अंतरिम जामिनासाठी तुम्ही असे
नाही ना, सेम मागितलंच नाही, मी तेच सांगतोय ना, मी तुम्हाला प्रश्न सांगतोय डायरेक्ट तो सुद्धा पहिला सुद्धा डायरेक्ट इंटरमची ऑर्डर आली. आमचं से मागितला 11 तारखेला, म्हणजे उद्या, म्हणजे आज दोघांचे से मागितला होता दोन्हीचा, मी ते घेऊन गेलो होतो. आता पुढची तारीख दिलेली आहे. कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये मी कोर्टाला हस्तक्षेप काय करू शकत नाही, परंतु मी माझं काम अत्यंत प्रामाणिकपणे आणि त्या लेडी ऑफिसरकडे तपास आहे. मी स्वतः ते मांडण्यासाठी जे काय झालं तपासामध्ये माझा निष्पन्न कसा आरोपी होतोय काय तो त्या हां
नाही साहेब, आमची शंका काय, शंका हो की तुम्ही अटक करून त्याला इथे आणली असती, देवगडवरून तो कणकवली इथे यायपर्यंत व्यवस्थित होता ना?
हां हां नाही मी सांगतो, बोलतो पूर्ण ते सगळं सगळं बोलतो.
नाही, माझी शंका होता 2 तास.
हा नाही सांगतो, ते सगळं सांगतो आपलं आपलं नंतर मी माझं बोलणं थोडं पूर्ण झालं ना की आपलं बऱ्यापैकी क्लिअर होईल.
हा हा
नंतर तो असेल तर माझं काय म्हणणं नाही, मी ॲक्सेप्ट करतो. महिला मंडळ सुद्धा आल्या होत्या मॅडम, तर तेव्हा मी सांगितलं जे काय क्लिअर आहे ते. फक्त तपासाचं मी जास्त डिस्कस करणार एवढंच सांगतो आधी, बाकी काय नाही. तिथं आम्ही घेतल्यानंतर आम्ही ताब्यात जाऊन स्टेटमेंट आम्हाला जेव्हा तपासामध्ये खात्री पडली की व्यक्ती आरोपी म्हणून निष्पन्न होते म्हणून, तेव्हा आम्ही तिथं घेऊन तपासासाठी आणला, इथं घेतलं, खात्री केली. आमचं काय म्हणणं होतं पैशा बाबतीमध्ये पण आम्ही कोणालाही बोललेलं नाही. असं ते म्हणतात ना हे किंवा 4.5 लाख आम्ही कोणालाही नाही नाही हे बघा, असं कोणी पेपर वाचा म्हणाला की मी कोणाला बोललो होतो त्यांना सांगावं, अजिबात नाही.
पेपरमध्ये आलं हो.
हो, तुमच्याकडे गुप्त राहिली पाहिजे साहेब माहिती.
हा नाही, मी तेच सांगतो म्हणूनच बोलतो.
हा
आता पण मी त्यामुळे बोलत नाही की पैशाविषयी, मी बाकी व्यवहाराविषयी काय बोलत नाही, असं कोणालाही बोललं नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आम्हाला नाही, आमचं म्हणणं की मुलीची बदनामी होता कामा नये.
पैशाचे व्यवहार किंवा मोबाईल, ऐका ते सांगतो, पैशाचे व्यवहार किंवा कुठले कॉल बिल वगैरे आपण एका शब्दानं सुद्धा कोणाला बोललेलं नाही आणि बोलणार पण नाही.
आज
काही असू ते, समजा मला असतील तुम्हाला असतील काय त्याचं काय, हा माझा तपासा बघा आणि तो लेडी ऑफिसर इंटरनॅशनल फक्त त्यांना विचारू, काय शंका आली तर फक्त तिच्या घरच्यांना विचारू, एवढंच.
पण पण न्यायालयाला जर तुमच्याकडे ऍडमिट झाला आणि ताबडतोब डिस्चार्ज घेतला म्हणजे खोटं हे ऍडमिट होतं, ते न्यायालयाच्या नजरेला आणणार की नाही?
नाही तेच सांगतो ना. आता मी आता साहेब म्हणतो की तपास आम्ही त्यांना काय सांगणार आहोत हे आधी बोलणं पूर्ण, माझं बोलणं साहेब 2 मिनिटं पूर्ण होते.
नाही नाही साहेब, माझी नाही नाही, ते सांगा तुम्ही. नाही, माझी शंका बद्दल ते सांगा ना की तुम्ही इथनं 2 तास, हा
हा तेच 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 कंटिन्यू करतो साहेब, मी तुम्हाला तेच सांगतो, तेच कंटिन्यू करतोय. तिथं गेल्यानंतर ज्यावेळेला ऍडमिशन झालं, रिपोर्ट जे होते
ऍडमिशन तुम्ही तिथनं अटक करून सावंतवाडीपर्यंत आणला.
ताब्यात आम्ही ताब्यात घेऊन आणला की जेणेकरून का आपल्याला खात्री पडली किंवा खात्री करून आपल्याला अरेस्ट करायचं. अरेस्ट करण्यापूर्वी आपण वैद्यकीय तपासणी करतो, आरोपीची अटक करतो, तपासणी हे करावीच लागते.
म्हणजे अटक केल्यानंतर का तुम्ही अटक करायच्या आधी सिंधुदुर्ग
नाही नाही, अटक करायच्या आधी तपासणी मेडिकल. हो, समजा जर अटक केली आणि समजा काय झालं आणि तो मेडिकल का नाही केलं तर तो उगाच कोण हे करतात, म्हणजे कुठल्याही असू दे, याच असं नाही, प्रत्येक गुन्ह्यामध्ये मी स्पष्ट सांगतो तरतुदीप्रमाणे. आणि तिथं त्यानंतर ॲडमिशन झालं, हा तिथला प्रक्रियेचा भाग आहे. माझ्या प्रक्रियेमध्ये मी कोणत्याही प्रकारची माझ्या ऑफिसरनी कुठल्या प्रकारची चूक केलेली नाही, पण मी प्रामाणिकपणे 100% काम केलं.
नाही पण साहेब तुम्ही ना, नाही नाही साहेब, असं आलं आता 2 लोकांना जामीन झाला म्हणजे तुम्ही एक तर पोलीस म्हणून तपासाकडे दृष्टिकोन केला असता, 2 लोकांना अटकपूर्व झाला, ह्याला पण अटकपूर्व
हां
अंतरिम अंतरिम.
होऊ शकतो, ह्याला पण अटकपूर्व होऊ शकतो, ऐका तरी अटकपूर्व होऊ शकतो, म्हणून तुम्ही अटक करून दाखवून सुद्धा नुसतं केलं असतं पोलीस स्टेशनला तरी तो त्याला अटकपूर्व मिळाला नसता ना.
नाही झाला सर. हां.
दोघांना मिळालं म्हणजे तिसऱ्या मिळतोच ना, प्रयत्न करतो ना अटकपूर्व घेण्यासाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.